नमस्कार, मी सुरुची, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामींची पुण्यतिथी जवळ येते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर पुण्यतिथी कशी साजरा करायची ह्याच्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर नक्कीच येईल. बघा कसं असतं, सेवा जी असते ती आपण मनापासून करायची असते, मनोभावे करायची असते. आता प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत खूप वेग वेगवेगळी असते, तरीही आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्याचा व्हिडिओ चॅनलवर नक्की येईल. पण अगदीच काही नाही जमलं तरी आपण नामस्मरण हे मात्र करूच शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जेव्हा पुण्यतिथीला खूप मोठ्या मोठ्या सेवा करण्याचा प्रयत्न करतो, जसं की प्रकर्षाने प्रत्येक पुण्यतिथीला आपण गुरुचरित्राच्या गुरुचरित्राचं पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करतो. आपण ठरवतो की या वर्षी मला काहीही करून गुरुचरित्राचं पारायण हे करायचंच आहे. आपण जेव्हा ठरवत असतो की मला हे पारायण करायचंय, त्यावेळेला असे कोणती कारणं आहेत किंवा अशा कोणत्या गोष्टी आहेत किंवा अशा कोणत्या गोष्टी घडत असतात जेणेकरून आपल्याला ते पारायण करता येत नाही किंवा आपण ते पारायण करू शकत नाही. अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणते असे ते रहस्य आहेत जेणेकरून आपल्याला ते पारायण करणं शक्य होत नाही. तर या व्हिडिओमध्ये ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर कोणी व्हिडिओला सबस्क्राईब नाही केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर आपल्यावर प्रखर पितृदोष असतील, पितृदोष म्हणजे ह्याचा अर्थ काय असतं की आपले पितर कुठेतरी संतुष्ट नाही आहेत, तर ह्याच्यासाठी आपल्याला त्यांचं जेव्हा पुण्यतिथी असते तेव्हा आपल्याला त्यांच्या नावाने तर्पण करायचं असतं किंवा जेव्हा पितृ पंधरावडा असतो तेव्हा आपल्याला त्यांच्या नावाची जी तिथी आहे तेव्हा आपल्याला तर्पण करायचं असतं. तर हे जे सगळं आहे ते ते जर आपल्याकडनं होत नाही आहे किंवा होऊन सुद्धा आपल्याला पितृदोष आहेत किंवा आपण इतर काही गोष्टी आपल्याकडनं झालेल्या नाही आहेत पितरांसाठी, अशा वेळेला आपल्याला पितृ पितृदोष लागतात. आता पितृदोष लागल्यावर काय होतं की आपण जेव्हा ठरवतो की नाही मला ह्या या वेळेला काहीही करून गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, नेमकं त्याच वेळेला असं होतं की आपल्या घरामध्ये सुतक येतं. सुतक म्हणजे कोण ना कोणतरी गेलेलं असतं आणि ते सुतकाच्या काळात आपल्याला कधीही पारायण करायला जमत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुतकात आपण पारायण नाही करू शकत. तर ही एक पहिली गोष्ट आहे. तर जेव्हा असं होत असेल की आपण कुठलीही सेवा करतो आहोत किंवा गुरुचरित्राची सेवा सेवा करतो आहोत किंवा अजून कुठल्याही मोठ्या सेवा करतो आहोत, त्याच वेळेला जर असं कोणाचं सुतक वगैरे होत असेल तर आपण समजून घ्यायचं की आपल्यावर प्रखर पितृदोष आहे.
आता काही काही घरांमध्ये वास्तुदोष असतात. आता वास्तुदोष हे कशाने निर्माण होतात? आपण आता ब्लॉक सिस्टम मध्ये राहतो, बरोबर? तर तिकडे कसं असतं की बिल्डरनी जसं घर बांधलं आहे तेच आपल्याला एक्सेप्ट करावं लागतं. मग आग्नेय दिशेलाच गॅस हवा, पूर्वेकडेच दरवाजा हवा वगैरे असं होत नाही. देवघर ज्या ठिकाणी हवं तिकडेच लागेल असं नाही आहे. कधी कधी काय होतं की जसं बांधकाम आहे किंवा जसं बिल्डरनी आपल्याला बांधून दिलेलं आहे तर त्या गोष्टीप्रमाणे आपल्याला फॉलो करावं लागतं. पण कधी कधी असं होतं की सगळे वास्तू शास्त्राप्रमाणे बांधलेलं वगैरे सगळं व्यवस्थित आहे, वास्तू compliance ते घर आहे, तरी सुद्धा तिकडे वास्तुदोष आहेत. तर ते वास्तुदोष आपण आपल्या स्वतःहून लावून घेतलेले असतात. जसं की घरामध्ये क्लेश करणं, घरामध्ये भांडणं करणं, घरामध्ये शिव्यागाळ करणं, घरामध्ये इतरांविषयी काहीतरी चुकीचं बोलणं, ह्यांनी काय होतं की आपल्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्ह वाईब्स पसरायला लागतात, त्यांनी आपल्या वास्तूला दोष व्हायला लागतो. तर एक तर दोन कारण आहेत, एक तर आपल्या स्वभावामुळे, आपल्या वाईट विचारांमुळे होतं, किंवा कधी कधी जर वा-, वास्तू बरोबर नाही बांधली गेली असेल तर त्यांनी सुद्धा होतं. अशा वेळेस काय होतं की घरामध्ये आपल्याला काहीही करायचं मन करत नाही किंवा काही करावंसं वाटत नाही. आणि गुरूचरित्र तर प्रचंड दिव्य भव्य ग्रंथ आहे तो, ते तर खूप मोठं आवाहन आहे ऍक्च्युली गुरूचरित्र. त्यामुळे जर आपल्या, आपल्या घरात वास्तुदोष असतील तर आपल्याला ते करायची इच्छा उरत नाही. तिसरी गोष्ट काय असते बघा, कोणीही पर्सनली लावून घेऊ नका, पण नॉर्मली असं होतं की आपण बोलतो की घरात एवढा दुःखाचा डोंगर कोसळला आहे तरी सुद्धा मी नियमितपणे केंद्रामध्ये जातो, मी केंद्रातली सगळी कामं करतो, मी स्वामींची सेवा करतो, मी अ, झाडलोट करतो, मी हे करतो, मी ते करतो, मी खूप जुना सेवेकरी आहे वगैरे अशा गोष्टी होतात. काय असतं माहितीये का, आपण केंद्रातलं काम केलं पाहिजे, ही खूप चांगली गोष्ट आहे. केंद्रामध्ये झाडू मारणं, साफसफाई ठेव ठेवणं हे आपल्या सेवेकऱ्यांचंच काम आहे. पण आपली कुंडली जर बदलायची असेल आणि आपले प्रारब्ध जर बदलायचे असेल तर तो अहंकार कुठेतरी बाजूला ठेवून आपल्याला सेवा ही करावीच लागते. कारण जोपर्यंत आपले प्रारब्ध कमी होत नाही तोपर्यंत आपल्याकडे सुख येत नाही. आपल्या घरात दुःखाचा डोंगर कशासाठी आहे? अर्थातच आपली कुठेतरी सेवा कमी पडते. आपण किती जुने सेवेकरी आहोत ह्याला महत्व नाहीये, पण मी आज स्वामी सेवेत आले आणि माझी सेवा जुन्या सेवेकरीहून जास्त आहे हे महत्वाचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे लोकांचा एवढा गैरसमज असतो की मी स्वामींची सेवा करते. सेवा हा शब्द म्हणजे काय असतो? स्वामींची सेवा करते म्हणजे आपण स्वामींसाठी काही करतो आहोत का? आपण स्वामींवर कुठले उपकार करतो आहोत का? नाही, आपण आपल्यासाठी स्वामींची सेवा करतो आहोत. आपण आपल्यासाठी ते मंत्र उच्चार किंवा स्वामी ग्रंथ किंवा स्वामी चरित्र सारामृत, गुरूचरित्र हे आपण आपल्यासाठी वाचतो आहोत. आपण स्वामींना चांगलं आयुष्य मिळावं किंवा ते निरोगी राहावे म्हणून नाही करत आहोत. आपल्या घरात सुख यावं, शांती यावी, धन यावं, संपत्ती यावी, आपल्याला सगळे आयुष्य आराम मिळावेत, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी मिळाव्यात, आपला संसार सुखाचा व्हावा, ह्यासाठी प्रत्येकाचे वेगवेगळे वेगवेगळी कारणं असतात.
सेवा करायची, तर आपण ते आपल्यासाठी करतो आहोत, स्वामींसाठी करत नाही. त्यामुळे मी जुना सेवेकरी आहे म्हणून मला काही गुरूचरित्र वाचायची गरज नाहीये, मी खूप सेवा केलेली आहे, माझ्याकडे सेवेचा खूप साठा आहे वगैरे हे बोलणारे, आता मला सांगा साठा आहे आपल्याकडे तो आता मला एक सांगा, एक उदाहरण घेऊया आपण. आता आपल्या बँकेमध्ये समजून चला एक लाख रुपये आहेत, ठीक आहे. आता ते एक लाख रुपये आहेत ते तसेच राहणार आहेत का? नाही, ते काही ना काहीतरी कारणाने खर्च होणार, बरोबर? म्हणजे आजारपण आलं या फिर आपल्याला काय घ्यायचं असेल किंवा काही गोष्टींसाठी ते पैसे खर्च होणार. अशा वेळेला आपण काय करतो, माझ्याकडे एक लाख रुपये आहेत म्हणून आपण हातावर हात ठेवून पायावर पाय ठेवून बसून राहतो का? नाही. आपण प्रयत्न करतो, कमवतो, खस्ता खातो, स्ट्रगल करतो. हे कशासाठी? आपलं बँक बॅलन्स वाढवण्यासाठी करतो. कुठेतरी बँक बॅलन्स आपला कमी होतोय तर तो आपल्याला वाढवायचा आहे परत, ह्याच्यासाठी आपण करत असतो. तर आता तुम्ही मला एक सांगा, जर आपण आज मी सेवा केलेली आहे तर ती सेवेचा आता मी जर काही चुकीचं कर्म केलं किंवा मला एका मोठ्या संकटातून जर स्वामींनी कुठेतरी तारून बाहेर का काढलेला आहे, तर अशा वेळेमध्ये मला तुम्ही एक सांगा, ती माझा से सेवेचा बॅलन्स कमी झाला, बरोबर? मग अर्थातच तो बॅलन्स मला मेंटेन करणं आहे. मग तो मेंटेन मी कसा करणार? तर सेवेमध्ये भर पाडून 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 मी तो मेंटेन करणार. त्यामुळे सेवा ही अनिवार्य आहे, ही करायची आहे. जेवढी जेवढी आपण सेवा करतो तेवढा त्याचा बॅलन्स कमी कमी होतोय, तेवढा तो आपल्याला वाढवायचा आहे. त्यामुळे मी जुना सेवेकरी आहे असा अहंकार न ठेव ठेवता दररोज आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. त्यानंतर काही जणांचं असं मत असतं अध्यात्माविषयी, या शक्यतो बाकी बाकी बघा लोक सगळं करतील पण अध्यात्माविषयी त्यांचं मत काय असतं की आता माझ्याकडे भरपूर पैसा आहे, आता मला काहीही सेवा वगैरे करायची गरज नाहीये, आता मस्त मजा करून घेऊयात आणि उतार वयात बघूयात अध्यात्माचं काय आहे ते, असा विचार असतो. आता मला तुम्ही एक सांगा, आपण जेव्हा तरुण आहोत, आपल्या अंगात सळसळतं रक्त आहे, आपण सगळं करू शकतो आहोत, त्यावेळेला जर आपण आपलं आयुष्य असंच म्हणजे मजा करण्यात, बाकीचं काही फालतू गोष्टी करण्यात जर घालवलं आणि जर आपण सेवाच नाही करत आहोत, तर मग उतार वयात जाऊन जेव्हा आपल्याला स्वामींकडे जाण्याची वेळ आलेली असते त्यावेळेला आपण बसणार आणि आपण स्वामींकडे भिका मागणार किंवा आपण स्वामींचं अध्यात्म करणार किंवा आता माझं उतार वय आलं आहे त्यामुळे आता माझं मला तार, मला हे कर, मला ते कर, त्यावेळेला स्वामी तुम्हाला काय देणार काय आहेत? तेव्हा आपल्यामध्ये तरी ताकद असते का की आपण आपल्या पायावर उभं राहूया? पाठीमध्ये आपल्याकडे त्राण असतो का की आपण मांडी घालून बसू आणि आपण तेवढी सेवा करू? नाही. जेवढा आपण तरुण वयात सेवा करू शकतो ना, आता सेवा करण्याचा अर्थ असा अजिबात नाहीये की चोवीस तास आपल्याला स्वामींच्या समोरच बसायचंय आणि स्वामी स्वामी करायचंय, असं नसतं. फक्त उठा बसता आपल्या स्मरणात, आपल्या तोंडात त्यांचं ना नामस्मरण असणं ही सुद्धा सेवा आहे. त्याच्याबरोबर सारामृत वाचणं किंवा गुरुचरित्राचं पारायण करणं ह्याच्यासारखी मोठी गोष्ट नाही. आणि जर आपण सेवा करतो आहोत ती आपली सेवा कुठेही फुकट जात नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच सांगत आलेली आहे की स्वामी आपण केलेला एक जो मुजरा असतो ना त्याची परतफेड सुद्धा स्वामी आपल्याला करतात. तर ही तर खूप मोठी गोष्ट आहे.
तर असा आपण विचार करायचा नाही की आता मजा करू आणि उतार वयात करू, तर ते शक्य नाही आहे. उतार वयात आपल्याच अंगात ताकद नाहीये तर आपण देवाची काय सेवा करणार आहोत? आणि तेव्हाच आपली वेळ असते आपल्याला देवाकडे जाण्याची असते आणि त्याच वेळेला आपण देवाकडे काही मागत राहणार तर त्याला काही अर्थ उरत नाही. काही काही वेळेला असं होतं की आपल्या घरामध्ये खूप दुःख आहेत, खूप क्लेश आहे, त्यानंतर खूप त्रास आहे, मानसिक त्रास आहे किंवा आर्थिक त्रास आहे, आपण पैशाच्या त्रासातून बाहेर पडत नाही आहोत. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात त्यावेळेला बघा एक प्रकारचं नैराश्य येतं आपल्या आयुष्यात आणि तेव्हा आपल्याला खरंच काही करूसं वाटत नाही. आपल्या मनात असं म्हणजे आपण ना फक्त बसून विचार करत असतो की आता ह्याच्यातून मी बाहेर कसं पडणार, ह्याच्यातून मी बाहेर कसं पडणार, माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्याकडे काहीच नाही आहे, तर मी कसं करणार. दुःख आपल्या मनात असतं कायम, एक दुःखाचा डोंगर असतो आपल्या मनात कायम की आणि त्याच्यामुळे आपल्याला काहीही करायची इच्छा होत नाही. पण मी तुम्हाला एक सांगू, जेव्हा आपल्या आयुष्यात दुःख येतं ना, दुःख येतं, कष्ट येतं, त्रास असतो, त्यावेळेला आपण कंबर कसून स्वामींची सेवा करायची असते. तीच खरी वेळ असते स्वामींची सेवा करायची. आता दुःख येणं म्हणजे काय आहे की आपण काहीतरी चुकीची कर्म केलेली आहेत, आपले काहीतरी प्रारब्ध आहेत, तर ते आता आपल्या आपल्या भोगाशी येत आहेत, बरोबर? त्याला म्हणतात अं, दुःख येणं. तर त्या दुःखातून आपल्याला अलगदपणे तारून काढणारे फक्त स्वामी समर्थ महाराज आहेत. तर आपण त्याच वेळेला जेव्हा आपल्यावर दुःखाचं डोंगर कोसळतो ना, त्याच वेळेला आपल्याला स्वामी सेवेला बसायचं त्याच वेळेला. आणि आत्ता ही खरंच योग्य वेळ आहे, स्वामींची पुण्यतिथी आहे. सो आपल्याला ही एवढी इम्पॉर्टंट मुवमेंट, एवढा दिव्य भव्य जो सप्ताह आपल्याला मिळालेला आहे तो आपल्याला फुकट घालवायचा नाही आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण टाळायचं नाही आहे. त्यामुळे नैराश्य आलं म्हणून डायरेक्ट असं नतमस्तक व्हायचं आणि सगळं असं टाकून द्यायचं की आता माझ्या आयुष्यात काही चांगलं होणार नाही, नाही. स्वामी बसलेले आहेत. फक्त एकदा आर्ततेने त्यांना जरी हाक मारली ना, आपण त्यांच्या समोर बसून आपण जर सांगितलं ना की माझ्या लाईफमध्ये असे असे प्रॉब्लेम्स आहेत, मला ह्याच्यातून बाहेर पडायचंय, मी पडेल ती सेवा करीन. असं नाही की ही सेवा करीन, तेवढी सेवा करीन, तसंच करीन, जे मनाला वाटेल ती सेवा करा. मी तुम्हाला काहीच करूसं वाटत नाहीये ना, नामस्मरण करा, फक्त नामस्मरण करा. नामस्मरण हा एक राज्य मार्ग आहे कुठल्याही देवापर्यंत पोहोचण्याचा. त्याच्यासाठी आपल्याला कुठलेही नियम आणि अटी नाही आहेत. सोपेत करा, उठताना करा, सुतकात करा, सुवेरात करा, आपली आपल्या बायकांना मासिक धर्म असं तेव्हा करा. नामस्मरणाला कुठलेच अटी नियम नाही आहेत. ते नामस्मरण आपण कधीही, केव्हाही, कुठेही, कोणत्याही परिस्थितीत करू शकतो. फक्त आपल्या मुखात, आपल्या मनात ते नाव कायम असलं पाहिजे. आपल्याला असं वाटलं पाहिजे की नाही, स्वामी माझ्याबरोबर आहेत, एवढं स्वामीमय झालं पाहिजे आपण. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण स्वामीमय होतो म्हणजे आपण एकदम असं म्हणजे जुन्या काळात जाणार, आपण एकदम आध्यात्मिक होणार, एकदम मागासलेले होणार, असा याचा अर्थ नाहीये. ह्याचा लोकांना काही बोलायचं आहे, काही करायचंय, करू देत त्यांना. आयुष्य आपलं आहे, आपल्याला ते जर चांगलं करायचं असेल तर आपल्याला सेवाही करायचीच आहे, आपल्याला स्वामीमय हे व्हावंच लागणार. आणि असं नाहीये तुम्ही बाकी सगळे एन्जॉयमेंट करा ना, तुम्हाला कोणीही थांबवत नाहीये. फिरायला जा, मजा करा, सगळं जे मॉडर्न कल्चर आहे ते फॉलो करा, पण त्याच्यामध्ये सेवेला सुद्धा तेवढ्याच भर देणं महत्वाचं आहे, कारण तरच आपलं आयुष्य आपण चांगलं करू शकतो. त्यानंतर काय होतं माहितीये का, बऱ्याचदा एकाच घरामध्ये अध्यात्माविषयी खूप मतभेद असतात. आता मी जर म्हणेन की अध्यात्म म्हणजे अध्यात्म म्हणजे आपल्याला दुःखातून या आपल्याला कुठल्याही संकटातून बाहेर काढणारा राज्यमार्ग आहे वगैरे, त्याच उलट माझ्या घरातला दुसऱ्या व्यक्तीला असं वाटू शकतं की अध्यात्म म्हणजे काय आहे, सगळा फापट पसारा आहे, सगळी बुवाबाजी आहे, सगळं खोटं आहे वगैरे, जे काय असतं आपल्या कर्मांवर असतं वगैरे, असं तसं खूप म्हणजे प्रत्येकाचे मतभेद असू शकतात. मग असं जेव्हा मतभेद असतात तेव्हा सुद्धा आपल्या घरी गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकत नाही, कारण कुठेतरी आपल्या मनावर एक मेंटल प्रेशर असतं की बाबा ह्याला गुरुचरित्राचं पारायण करायला आवडत नाहीये किंवा आमच्या घरातल्या लोकांना आवडत नाही, मग तेच मी पारायण कसं काय करू, एक कुठेतरी एक मेंटल प्रेशर असतं. त्यामुळे त्या प्रेशर खाली मग आपण लाजतो किंवा आपली सिच्युएशन ऑकवर्ड होते आणि आपण पण म्हणतो की ठीक आहे बाबा हा म्हणतोय ना नाही. आपण कसं असतं माहितीये, निगेटिव्हिटीकडे पटकन अट्रॅक्ट होतो, पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटीला अट्रॅक्ट आपल्याला करावं लागतं, पण निगेटिव्हिटी आपल्याकडे ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट होते. आता फॉर एक्झाम्पल माझ्याबद्दल जर समोरच्याला कोणी चुकीचं सांग सांगितलं तर तो ते पटकन बिलीव्ह करणार, हा हा ही अशीच आहे, त्याला माहिती आहे, त्यांनी माझ्यावर आयुष्य घालवलंय, त्या व्यक्तीला माहिती आहे की मी कशी आहे, तरीही तो म्हणणार नाही नाही हा बोलतोय ना म्हणजे ही अशीच आहे. त्यामुळे पण जर जर तो समोरचा माणूस माझ्याबद्दल चांगलं म्हणत असेल तर ते माणूस विसरून जाणार की ही ही चांगली पण असू शकते. पण जर त्याच उलट लगेच काही निगेटिव्ह बोला, हा ही अशीच आहे, त्यामुळे कसं असं माहिती आपल्याला ना निगेटिव्ह थॉट्स पटकन अट्रॅक्ट करतात. त्यामुळे जरीही कोणाचे मतभेद असतील किंवा एका घरात राहून कधी कधी असं होतं, मी स्वामींचं करतेय तर दुसऱ्या घरातला माझा व्यक्ती शिर्डीच्या साईबाबांचं करत असेल, त्याच्या पुढचा व्यक्ती विठ्ठल रखुमाईचं करत असेल, त्याचा पुढचा व्यक्ती दत्ताचं करत असेल, त्याचा पुढचा व्यक्ती गणपतीचं करत असेल, मग त्यांनी काय होतं माहितीये का की हा मी गण गणपतीचं करतोय ना मग ते तेवढंच व्हायला पाहिजे, मग गुरुचरित्राला महत्व नाहीये वगैरे अशा गोष्टी होतात. ह्याच्यामुळे काय होतं, घरात मतभेद असल्यामुळे कलह होतो, क्लेश होतो, भांडणं होतात, त्याच्यामुळे सुद्धा आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. आणि आता शेवटची गोष्ट म्हणजे खूपदा आपण असं ऐकलेलं आहे गुरूचरित्र हा खूप मोठा ग्रंथ आहे, ह्याला खूप भयंकर अटी आहेत, खूप नियम आहेत, खूप कडक सगळं पालन करावं लागतं, त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला खूप गोष्टी काट कटाक्षाने पाळाव्या लागतात, नाही पाळल्या तर त्याचे इफेक्ट्स वाईट होतात वगैरे, एवढं सगळं आपण ऐकलेलं असताना कुठून कुठून त्याची एक भीती बसलेली असते मनामध्ये. आपण काय विचार करतो, अरे जर मी आता गुरुचरित्राचं पारायण करायला गेले आणि जर माझ्याकडून काही चुकीचं झालं तर मग काय होणार, तर मग मला ते लाभणार का, किंवा माझ्यावर काही कोप होईल का, असं वगैरे मला किती मेसेजेस आलेले आहेत की ताई मला मी गॅप गॅप घेतली मध्ये गुरुचरित्राचं पारायण करताना मध्ये मी गॅप घेतली तर काही वाईट होईल का, किंवा माझं केलेलं आहे ते फलीस जाईल का वगैरे, असे खूप प्रश्न येतात. पण तुम्हाला एक सांगू का, आपण जे करतो ना, नियम आणि अटी ह्या फॉलो कराव्याच लागतात. तर मला एक सांगा, आपण जर एका घरात राहतो आहोत तर त्या फॅमिलीचे एक काहीतरी रूल्स आणि रेग्युलेशन्स असतात की बाबा एक काहीतरी प्रिन्सिपल्स फॉलो केले जातात. विदाऊट प्रिन्सिपल माणूस राहू शकत नाही. प्रत्येक माणसाचं जर आपण असं मोकाटपणी राहायला लागलो तर जनावरांमध्ये आणि माणसांमध्ये काही फरक होणार नाही. त्यामुळे कुठेतरी बंधनं ही लागतातच, कुठेतरी रेस्ट्रिक्शन्स हे हवेच. आता मला एक सांगा, आपण स्कूलमध्ये जातो, कुठे जातो, तर जर तिकडे जर आपल्यावर काही असे नियम आणि अटू अटी जर नाही लागू केल्या तर खरंच एक विद्यार्थी घडू शकतो का? खरंच आपण एवढे मोठे होऊ शकतो का? स्कूलला एक आपलं मंदिर का म्हटलं गेलेलं आहे? आता मंदिरामध्ये तुम्ही जाल, तिकडे मद्यपान, सिगरेट वगैरे करणार, मांसाहार करणार, जाणार, तिकडे बसून गप्पा मारणार, खाणार पिणार, पावित्र्य राखलं जाणार का? तर प्रत्येक गोष्टीचे आपापले नियम आणि अटी असतात, ते आपल्याला फॉलोच करायचे आहेत, त्याच्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही. त्याला म्हणतात स्ट्रगल करणं, त्याला म्हणतात कुठेतरी आपण लढणं त्या गोष्टीशी, स्ट्रगल करणं. त्यामुळे जर आपल्याला काहीही मिळवायचं असेल, काही अचीव्ह करायचं असेल, आपलं आयुष्य चांगलं करायचं असेल तर आपल्याला स्ट्रगल हे करायचंच आहे. सो गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला कुठेतरी ते नियम आणि अटी फॉलो कराव्या लागतात. आपल्या मनावर तेवढा कंट्रोल असायला लागतो, आपल्या मनाला तेवढा आपल्याला ताब्यामध्ये ठेवावं लागतं. फक्त सात दिवसाचा प्रश्न आहे. तर आता गुरूचरित्र गुरूचरित्र करताना कोणते नियम आणि अटी असतात किंवा गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं या सगळ्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर एकदा ते तुम्ही नक्की चेक करून घ्या आणि त्याच्या वाईज ते नियम आणि अटी तुम्ही फॉलो करा. खूप काही मोठं अवडंबर नाही आहे हे, हे अगदी साधं आणि सोपं आहे जे आपल्याला फॉलो करायचं आहे. आणि इकडचं जग जरी तिकडे झालं ना तरी एक गोष्ट मनात कायम ठेवायची की मी गुरुचरित्राचं पारायण करणार म्हणजे करणारच. आणि जर आपण ठरवलं आहे तर कितीही संकट का येईना, कितीही आपण ती पार पाडून आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसायचं म्हणजे बसायचंच. ही एक मनामध्ये एक दृढ निश्चय करायचा की नाही, होऊ दे काय होतं ते होऊ दे, कोण काय बोलत असेल, कोण काय निंदा टीका करत असेल, कोण काही करत असेल तरी होऊ दे, मी माझ्यासाठी करतोय, माझ्या कुटुंबाच्या भल्यासाठी करतोय, त्यामुळे मी हे करणार. असं एक मनात जर आपले दृढ निश्चय आपण केला ना तर देव सुद्धा आपल्याला रोखू शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इंग्लिशमध्ये एक वर्ड आहे इम्पॉसिबल. इम्पॉसिबल स्वतः त्या शब्दामध्ये काय म्हणतो, I am possible. Okay, त्यामुळे इम्पॉसिबल असं काहीही नाही आहे, कारण इम्पॉसिबल या शब्दामध्येच I am possible हे लपलेलं आहे. मग जर इम्पॉसिबल हा शब्दच म्हणतो I am possible, मग आपण का म्हणायचं प्रत्येक वेळी की नाही शक्य होणार माझ्याच्याने, नाही होणार, नाही होणार असं काहीही नाहीये. शोधल्यावर देव सुद्धा सापडतो. मग गुरुचरित्राचं पारायण तर आपण करूच शकतो, बरोबर? त्यामुळे ह्या वेळेला आपले जे काही असे अडथळे येत आहेत ते सगळे बाजूला सारून त्या सगळ्यावर मात करून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणि जर त्या त्या काळामध्ये किंवा त्या दिवसांमध्ये काही चूकभूल झाली तर स्वामींकडे माफी मागायची की ज्या दिवस ही ही चूक चूक झाली, पण मी अगदी शुद्ध अंतःकरणापासून गुरुचरित्र चरित्राचे हे एवढे एवढे अध्याय वाचले आहेत. तर जर माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करा. हे फक्त सांग सांगायचं, पण शक्यतो आपण कुठल्याही चुका करण्याचा प्रयत्न करायचा नाही. पण काहीही गोष्टी अशा घडतात तर त्याच्यासाठी आपण माफीही मागू शकतो. पण त्याला घाबरून जाऊन मी नाही करणार किंवा मी कसं करू, माझ्याच्याने नाही होणार असं नाही करायचं. आपल्याला करायचंच आहे. तर मी मला जेवढे माहिती होते की काही अडथळे येतात वगैरे, ते मी सगळे तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवलेली आहे. तरीही तुम्हाला यावरूनही काही अनुभव अजून आले असतील किंवा जर अजून तुम्हाला ह्याच्या रिलेटेड काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्स करून विचारा. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मी आशा करते मी जी दिलेली माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.